जय Kadsiddha. Maharaj ना प्रवचनाच्या माध्यमातून अनेक गोष्टी समजावून सांगायचे आणि अशी मजा यायची, अशी मजा यायची, कळलं की नाही? म्हणजे आत्मज्ञानी महापुरुषांचं सान्निध्य म्हटल्यानंतर काय होतं बघा, किती भव्य आणि दिव्य असतं. जसं आपण अत्तरवाल्याच्या बाजूला गेल्यानंतर कसं अत्तरचा घमघम सुगंध यायला लागतो ना, घमघमाट येतो ना, तसं महाराजांच्या बाजूला गेलं काय बोलायलाच नको. आणि तो आनंद आपण सगळ्यांनी अनुभवलाय की नाही? हां, तर महाराज काय म्हणायचे बघा, आपण पटकन समजून घेऊया. जरी जोडेला भगवंत तरी करावा अधर्म. काय म्हटलं? जर भगवंत जर मिळणार असेल, भगवंताची प्राप्ती होत असेल तर त्याच्यासाठी अधर्म पण करायला चालेल. म्हणजे हा अधर्म म्हणजे कसं, व्यावहारिकदृष्ट्या व्यवहारामध्ये ज्याला अधर्म म्हटलं जातं ना, ते करावा अधर्म. बरं, पुन्हा आता हे देवासाठी बाबा अशा पद्धतीने देवासाठी कोणी कोणी केलं बाबा अधर्म. आता बघा, व्यवहार म्हणून आपण म्हटल्यानंतर आपल्याला सद्गुरूचं ऐकायलाच लागतं की नाही, कळलं की नाही? पण आपल्याला माहिती आहे बळीराजाने सद्गुरूचं सुद्धा शुक्राचार्यांचं ऐकलं नाही. जेव्हा भगवंतांनी सांगितलं की मला त्रिपाद भूमी दे, कळलं की नाही, आणि शुक्राचार्यांनी सांगितलं ए बाबा नको देऊस, तो विष्णू भगवान आहे आणि पहिल्या पावलात तो पृथ्वी घेईल, दुसऱ्या पावलात स्वर्ग घेईल आणि तिसरं पाव ठेवायला जागाच उरणार नाही. पण बळीराजाने सांगितलं नाही, प्रत्यक्ष विष्णू भगवान जरी आलायस माझं भाग्य समजतं, कळलं की नाही? बरं, दुसरं पतीचं पण ऐकलं नाही कोणी, गोपीने. श्रीकृष्ण भगवंताच्या प्राप्तीसाठी अहो गोपीने पतीचं सुद्धा ऐकलं नाही, जायच्या सगळ्या श्रीकृष्ण भगवंताच्या मागे धावत जायच्या. का? भगवंतासाठी, भगवंतासाठी. म्हणून तर रासक्रीडा होऊ शकली ना त्यांच्या दृष्टीने. रासक्रीडेला जायला सगळे नाही म्हटलं, पण त्या गेल्या ना रासक्रीडा. आणि रासक्रीड्यामध्ये त्यांनी आत्मानुभव अनुभवला की नाही, म्हणजे पतीचं सुद्धा ऐकलं नाही. बरं, पुढे भावाचं पण ऐकलं नाही. हो, बिभीषण, रावण काय म्हणत होता? रावणाने सांगितलं ना बिभीषणाला की मी सांगतो तसं कर म्हणून. बिभीषणाने उलट त्याला सांगितलं, बाबा दादा तू माझा मोठा भाऊ आहेस, तू असं कर, साक्षात रामप्रभू आलेला आहे, तू सीतामातेला परत कर, सन्मानाने तिला परत कर, कळलं की नाही? पण रावणाने ऐकलं नाही, उलट त्याला हाकलून दिलं, कळलं ना? म्हणजे बिभीषणाने काय केलं, करावा अधर्म. कशासाठी? देवासाठी. बरं, पुन्हा काय होतं बघा, आईचं पण ऐकलं नाही कोणी, भरताने. आई काय सांगितलं काही काही नाही की ठीक आहे, मी तुझ्यासाठी रामाला वनवासात पाठवलेलं आहे, 14 वर्ष वनवास, आणि तुझा राज्याभिषेक व्हावा असं मी दशरथ म्हणजे माझ्या पतीकडून वरदान मागितलेलं आहे, तेव्हा तू राज्याभिषेक करून घ्यायचं. भरताने सांगितलं नाही. उलट भरत तिच्यावर खूप रागावलेला आहे, खूप रागावलेला आहे. म्हणजे आईचं पण ऐकलं नाही. बरं, कुठे? अहो पित्याचं सुद्धा ऐकलं नाही कोणी. जेव्हा प्रल्हाद बघा, हिरण्यकश्यपूने काय सांगितलं, मला तो चक्रवर, मला राजा मानायचं, तू स्वर्ग सगळ्याचा अधिपती मला मानायचं. कळलं की नाही? सगळ्याचा अधिपती. पण त्यांनी सांगितलं भरतानी, पिताश्री आपण पिताश्री आहात हे मला मान्य आहे, पण ह्या संपूर्ण त्रैलोक्याचा राजा एकच आहे, तर म्हणजे विष्णू भगवान. म्हणजे बघा, आपल्या शत्रूच आपला पुत्र गुणगान करतोय, कुठला पिता सहन करेल? आणि म्हणून हिरण्यकश्यपूने सगळ्यात कठीण गोष्ट म्हणजे अहो त्या स्वतःच्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केला आणि भगवंताने त्याचं रक्षण केलं. कळलं की नाही? म्हणजे इथं कसं होतं, आपण ह्या सगळ्या गोष्टी का पाहिल्या? जरी जोडेल भगवंत तरी करावा अधर्म. लक्षात घ्या, व्यवहारदृष्ट्या हे अधर्म असलं तरी देवाच्या प्राप्तीसाठी. म्हणून काय होतं, सोडून आपली संसार विथा करीत जावी देवाची चिंता. निरूपण कीर्तन कथा वार्ता देवाच्याची कराव्या. देव म्हणजे आपला प्राण, प्राणासी न करावे निर्वाण. प्रेम प्रीतीचे लक्षण ऐसे असे. आणि ऐसी प्रीती देवावरी करता पांडव लाक्षागृहे वाचवलं की नाही पांडवांना? का ते देवाला सखा मानून देवावर प्रेम केलं. म्हणजे अशा पद्धतीने देव सगळ्या प्रकारे तारणहार बनून संरक्षण करतो. म्हणून आपण काय आता पाहिलं, जरी जोडेल भगवंत तरी करावा अधर्म. कळलं की नाही? म्हणजे देवासाठी आपल्याला देवाच्या प्राप्ती, आणि देव म्हणजे कोण शेवटी? आपणच ना, स्वतः आपण. देव कोण बाहेरचा नाहीये. आणि देव म्हणजे सद्गुरू. कळलं ना? आता जो भाव आपला देवाबद्दल असतो तोच भाव सद्गुरूबद्दल असायला पाहिजे. कळलं ना? म्हणून आपण म्हणतो संत तेची देव आणि देवतेची संत, येथे तुझ्या भाव नाही नाही. जय Kadsiddha, जय Kadsiddha, जय.